दराटी ग्रामपंचायत जळीत प्रकरणात आरोपी सरपंच पुत्र श्रीपाल आडे याच्यावर गुन्हा नोंद झाला, पण आठ महिने झाले तरी आरोपीचे साथीदार मात्र अजूनही आरोपी मोकाट फिरतायत. त्यांना अटक होणार कधी अशी चर्चा दराटी परिसरात आता होताना दिसतीये. दराटी ग्रामपंचायत लिपिक किशोर पवार आणि पाणीपुरवठा संतोष चंद्रवार या दोघा कर्मचाऱ्यांनी स्टार महाराष्ट्र न्यूजशी बोलताना बऱ्याच गोष्टी उघड केल्यात. सात ते आठ आरोपी चौकशीच्या घेऱ्यात असून चौकशी गुलदस्त्यात का आहे अशी चर्चा आता दराटी परिसरात होताना दिसतेय. दराटीचे नवीन ठाणेदार वाघमारे हे दराटी ग्रामपंचायत चौकशीत सात ते आठ दिवसात योग्य चौकशी करून दराटी ग्रामवासियांना योग्य न्याय मिळवून देतील अशी आशा ग्रामवासी व्यक्त करतायत. पण चौकशी झाली नाही तर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही असंही नागरिकांचं म्हणणं आहे.
ग्रामपंचायत कर्मचारी किशोर उत्तम पवार. माझ्या चौकशीनं मी आज रोजी <clears throat> बयाना देत आहे. एकोणीस तारखेला चौकशी येणार होती, आमच्या इथून चौकशी टाकली होती कार्यकर्त्यांनी, तक्रारकर्त्यांनी. तर पंचायत समिती उमरखेडचे बी डी ओ, सहाय्यक बी डी ओ आणि विस्तार अधिकारी चौकशीसाठी आले होते. तर आम्ही ग्रामपंचायतलाच हजर होतो. ग्रामपंचायतला हजर असताना त्यांनी बारा साडेबारा वाजता आले. आल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की अरे ग्रामपंचायत कर्मचारी कोण आहे? आम्ही म्हणलं की साहेब आम्ही आहोत. तर ठीक आहे म्हणे, रेकॉर्ड वगैरे घेऊन या, तर तक्रारकर्त्याला निरोप द्या म्हणे. तर आम्ही म्हणलो ठीक आहे साहेब. तर आम्ही तक्रारकर्त्यांना निरोप दिला की भाऊ साहेब लोक आलेले आहेत, तुम्हाला बोलवलं. मग तक्रारकर्ते तिथे आले. आल्यानंतर त्यांनी चर्चा केली. मग आम्ही बाहेर निघून गेलो. मग त्याच्यानंतर त्यांची संवाद झाला की बा आम्हाला हे चौकशी मान्य नाही, कारण याच्यामध्ये बी डी ओ साहेब उमरखेडचे यांच्यामध्ये त्यांच्या त्यांचा काहीतरी सहयोग असल्यामुळे आम्हाला हे चौकशी मान्य नाही, आम्ही राळेगावची चौकशी पाहिजे आम्हाला. तर त्यांनी मग निघून गेले आणि तक्रारकर्ते पण तिथून निघून गेले. मग त्याच्यानंतर तेथे सुनीताबाई रमेश आडे सरपंच हजर होते. तिथे त्यांनी त्यांचा सुपुत्र श्रीपाल रमेश आडे, रोहन तालवाड यांनी सगळेच होते. आणि त्यांनी सांगून दिलं की बा किशोर म्हणे तू से सगळा रेकॉर्ड तिथून उचल आणि कॅम्प्युटर रूममध्ये आणून ठेवून दे. तर मीच ते रेकॉर्ड उचलून ठेवून दिला होता अलमारीत. एकोणीस तारखेला बाहेर ठेवला होता, अजून अलमारीत ठेवून दिलो मी. मग श्रीपालने अजून सांगितलं की बा ते रेकॉर्ड तिथं ठेवू नको.
अजून बाहेर काढायला लावला. मी म्हणलं भाऊ रेकॉर्ड बाहेर ठेवून काय करतो तू? तर मला म्हणे कांड करायचं आहे म्हणे, कारण पंचवीस तारखेला चौकशी होती ते त्या या चौकशीची ह्याची, कारण यांनी राळेगावची चौकशी मागली मागली होती ना. तर ते रेकॉर्ड तिथं रिटर्न अजून त्यांनी तिथं ठेवायला लावला. मग आम्ही म्हणलं भाऊ असं काही करू नको तू, वीस वर्ष सेवा झाली आमची आणि यांचा भ्रष्टाचार चालूच होता. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही एक रुपयाचं टेन्शन घेऊ नका, तुमच्या मागे आम्ही फुल सपोर्ट आहोत. मला सगळ्यांनी हे सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त रेकॉर्ड ठेवून द्या, तुमचे तुम्ही कामं करा. मग मी त्याला अजून रिटर्न समजावलं की भाऊ तुला जे करायचं आहे कुलूप फोडून कर, सगळं काही कर, पण हे असं काही करू नको, कारण आम्हाला वीस वीस वर्ष सेवा झाली, याच्यात आगाऊचं आमच्या नावे येऊन जाईल. तुला ग्रामपंचायत जाळायची असेल तर जाळ तू, पण कुलूप फोडून जाळ, लागलंच तर दुसरी कुलूप आणून लावून देतो तुम्हाला, पण तू नाही म्हणे, तुम्हाला काही घेणं देणं नाही म्हणे, तुम्ही तुमचे कामं करा म्हणे, तुम्हाला काही घेणं देणं आहे. मग तिथून भाऊ आम्ही रेकॉर्ड ठेवून दिला. मग निघून गेलो मी तिथून. त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त तुमचे कामं करा, निघून जा. मग तिथून मी निघून गेलो. घरी गेल्यानंतर जेवण फिवण केला. आठ साडेआठ नऊ वाजता मग चाबी मागायला आली माझ्याकडे रोहन तालमवाड, शुभम आडे, श्रीपाल भाऊचा मामाचा मुलगा, त्यांचं नाव माहीत नाही मला, त्यांनी चाबी मागायसाठी आली होती. पण आईने मला निरोप दिला की किशोर म्हणे कोणतरी रोहन तालमवाड त्यांनी चाबी मागायला आले म्हणे. तर आता मला ते माहीत होतं की यांनी ग्रामपंचायत जाळणार होते, कारण की पहिल्यापासूनच यांचा ते हे रचलेला होता कांड की बा हे करायचं आहे. त्यामुळे मी काही चाबी दिली नाही त्यांना. चाबी दिली नाही त्यांनी. मग तिथं संतोषदादा होते, संतोषदादा तिथं ऑफिसमध्ये असल्यामुळे त्यांनी तिथंच बसून होते. मग मी जेवण वगैरे करून पांठेल्यावर खर्रा खायला गेलो तर तिथंच मला बसून दिसले अजून ग्रामपंचायतलाच आठ साडेआठ नऊ दहा वाजेपर्यंत. म्हणजे तिथं सगळेच होते, शुभम आडे होता, रोहन तालमवाड होता, श्रीपाल नाईक होते, सगळेच होते तिथं बसून होते बराच वेळ. <clears throat> मग मला ते माहीत होतं हे सगळं, म्हणून मी घरी निघून आलो. आता घरी निघून आल्यानंतर हे चोवीस तारखेला हे असं झालं आणि सकाळी मी गेलो चौकामध्ये गेलो असता चौकामध्ये मला चर्चा सुरू झाली तिथं की बा ग्रामपंचायत जळाली म्हणून. तरी मी एक दोन जणाला म्हणलं की बा ग्रामपंचायत कशी जळणार आहे, ग्रामपंचायत बांधून आहे. नाही भाऊ म्हणे ग्रामपंचायत जळाली म्हणे. मग मी चक्क हैराण झालो की ग्रामपंचायत जळाली कशी. मग मी ग्रामपंचायतमध्ये गेलोच नाही. मग ते आता मी आम्ही तिकडं चोवीस तारखेला जे एक झालेलं आहे, आमच्या ग्रामपंचायतपासून पन्नास मीटर अंतरावर शमी मिर्जा कुरेशी यांचा हे आहे सेतू केंद्र, आणि त्यांनी तिथं सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहे.
फोन करा तर फोन लावला होता मित्रांनो. तुला वाटलं नवीन नंबर कोणाचा आहे?
तर तिथं सी सी टी व्ही कॅमेरे होते, त्याच्यामध्ये सगळं ॲड झालेलं आहे.
कवा नाही, मी फोन दवाखान्यातून फोन करून आलो.
तर असं हे आम्हाला आम्ही अचानक तिथं श्रीपालजवळ शमीजवळ गेलो होतो.
बाईचा फोन येणार आहे म्हणून उचललं नसेल बाई.
तर शमीला तुम्ही बोलवा की बा चोवीस तारखेचा आम्हाला सगळा फुटेज दाखवा.
तर श चोवीस तारखेचं सगळं त्या सी सी टी व्ही असल्यामुळे सगळं चोवीस तारखेचं त्याच्यात राहू शकते, ही शंभर टक्के माझी गॅ गॅरंटी आहे. आणि आज रोजी आमच्यावर आमचे पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब आमच्यावर गुन्हे दाखल करत आहे की तुम्हीच ग्रामपंचायत जाळली म्हणून आमच्यावर दबाव आणत आहे. आता आम्ही काही केलं नसताना आमच्यावर विनाकारण आमच्यावर दबाव हे असे टाकत. आम्ही गरीब माणसं साहेब, आम्ही वीस वर्षापासून आज सेवा केलेली आहे. हे जेव्हापासून बावडी आलेली आहे, ग्रामपंचायत सदस्य आलेले आहे, त्यांचा मला पहिल्यापासूनच त्रास आहे आणि यांनी खूप काही भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही यांच्या दबावाखाली येऊन कुणाला काही सांगितलं नाही, कुणाला काही बोलले नाही आणि वारंवार यांनी आम्हाला धमकी देत होता की तुम्ही काही जर बोलले तर बघा तुम्हाला मारूनच टाकतो, भोसडीच्या जे आहे ते गुपचूप राहा, जे मी सांगतो तेच करायचं. त्याच्यामध्ये आम्ही साहेब कुणाला काही बोललो नाही आणि आज रोजी साहेब आमच्यावर दबाव टाकत आहे साहेब. तर मी तरी आज रोजी इतके दिवस मी त्यांच्या दबावाखाली येऊन कुणाला काही न सांगलं नाही, तर आज पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब त्यांच्या त्यांचा ऐकून किंवा त्यांचं हे ऐकून आमच्यावर प्रेशर टाकत आहे की तुम्ही सांगत आहे की चोवीस तारखेला श्रीपाल इथं नव्हताच म्हणून, पण आम्ही सांगतो की चोवीस तारखेला श्रीपाल आठ साडेआठ वाजेपासून
संतोष नामदेव चंदनवार. जे किशोरनं जे बयान दिलं ते सत्य बयान आहे, सहमत आहे. माझे हेच बयान आहे.
एकोणीस तारखेला आले होते,
एकोणीस तारखेला त्याने आले होते, चौकशीचं होतं.
रेकॉर्ड ठेवायला लागला आणि आम्ही समजावलं त्याला, पण
मी श्रीपाल रमेश आडेला सा श्रीपालला सांगितलं बा हे काही करू नको. त्यानं सांगितलं दादा आपल्याला आता काही करायचं नाही, हे दोन चार दिवसानं करायचं आहे. त्याच्या भरोश्यावर मी राहिलो. त्यानं हे रात्री चोवीस तारखेला हे कांड केलं.
रात्री मग चहा बी घ्यायला आला,
सोमनाथ तालमाळ माझ्या घरी आला एक वाजता, बा ग्रामपंचायत पेटली, चाबी दे. मी म्हणलं बा अर्जुन बडेवाडला फोन कर. अर्जुन बडेवाडा आला आणि सोमनाथ गेट काढला, त्यानं चाबी माझ्या घरून नेला. मी काय गेलो नाही. चाबी घेऊन त्याने ग्रामपंचायत विजवली.
पण रात्राचं नाव नुनू बोले बा मान्य कोणी की
हा ठाणेदार साहेब आम्हाला काल बोलवले, प्रेशर टाकले बा त्याचा त्या फुटेज आहे, त्यानं नव्हता त्या रोजी चोवीस तारखेला त्यानं ग्रामपंचायतला हजर होता. तर साहेब आम्हाला प्रेशर टाकून म्हणते की तुमच्यावर गुन्हा दाखल करतो. श्रीपाल आडेचं काहीच नाही त्याच्यात. श्रीपाल आडे ग्रामपंचायतला हजर होता, तिथं रोहन तालमाड होता. जाताना मी गेटजवळ सांगितलो की असं काही करू नका, अंगलट होते. तर दादा आता करायचं नाही, हे चार पाच दिवसानं करायचं आहे म्हणला. चोवीस तारखेला त्यानं रात्री कांड करून टाकला साहेब. जे बोललो ते खरं बोललो, सत्य घटना साहेब हे आहे. ठाणेदार दराटीचे साहेब त्याच्याकडून बोलायले, आमच्याकडे ते विषयच काढू नका म्हणाले, त्याचा त्याचं नावच सांगू नका, श्रीपाल नव्हताच म्हणून म्हणते. फुटी त्याचा फुटेज दाखवायला, ते चिखलीला होता आणि ते उमरखेडला होता आणि कुठं होता साहेब ते आम्हाला काही माहीत नाही. त्यांना हजर होता, आम्हाला बोलला.
उत्तम पवार, ग्रामपंचायत कर्मचारी, लिपिक म्हणून आहोत तिथं. आणि स्टार न्यूजला आज रोजी आमच्या सहमतीनं हे बयाना देत आहे. एकोणीस तारखेला एकोणीस तारखेला आमच्या इथं तक्रारकर्त्यानं चौकशी टाकली होती. ते चौकशी पंचायत समितीमार्फत आमच्या बी डी ओ साहेबांना तिथून पाठवली होती. तर ते आल्यानंतर आम्ही सगळा रेकॉर्ड तिथं नेऊन ठेवला असता ठेवल्यानंतर तक्रारकर्त्याला त्यांनी बोलवलं, साहेब लोक जे आले होते त्यांनी. मग ते बी डी ओ साहेबाची त्याची सगळ्यांची सहमती असेल म्हणून हे आम्हाला चौकशी मान्य नाही असे म्हणून तक्रारकर्त्यांनी सांगितले. सांगितल्यावर त्यांनी मागितली राळेगावची चौकशी. मग ते जे पंचायत समिती उमरखेडचे चौकशी करते आले होते ते साहेब लोक वापस जाऊन त्यांनी निघून गेले. त्यानंतर ते रेकॉर्ड सगळा आम्हाला सरपंच पुत्र श्रीपाल रमेश आडे, राहणार धरमसिंग नगर, यांनी आम्हाला सांगितलं की सगळा रेकॉर्ड त्या कॅम्प्युटर रूममध्ये नेऊन ठेव. त्यावेळेस तेथे सुनीताबाई रमेश आडे सरपंच आणि रोहन तालवाड, श्रीपाल रमेश नाईक हे सगळे हजर होते चौकशीच्या दिवशी. आणि त्या दिवशी एकोणीस तारखेला आम्हाला तिथे रेकॉर्ड ठेवायला लावलं कुठं, त्या कॅम्प्युटर रूममध्ये, आणि तिथंच राहू दे असं श्रीपाल नाईकाने आम्हाला सांगितलं, सरपंचाचा मुलगा. मग मी त्याला सांगितलं की भाऊ रेकॉर्ड इथं ठेवू नको, मी आतमध्ये ठेवून देतो. मी एक ते दोन वेळा ते रेकॉर्ड अलमारीमध्ये ठेवून दिला, तरी पण त्यांनी काय केला की बा तू रेकॉर्ड आतमध्ये का ठेवत आहेस, तुला काय घेणं देणं आहे, तुला काही घेणं देणं नाही, तू सगळा रेकॉर्ड इथं ठेवून दे आणि मोकळा व्हाय. मग चोवीस तारखेला संतोष चंदनवार आम्ही ऑफिसमध्ये असता तेथे अजून आला त्यांनी संतोष चंदनवार ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी, त्यांनी आणि मी दोघांनी श्रीपाल रमेश आडे सरपंचाचा मुलगा यांना समजून सांगितलं की भाऊ हे असं काही प्रकरण करू नको. त्यांना विचारलं हे रेकॉर्ड ठेवून काय करत आहेस, पण त्यांनी असं सांगितले की मला हे सगळं कांड करायचं आहे, कारण की पंचवीस तारखेला चौकशी असल्यामुळे. तर आम्ही म्हणले भाऊ तुला काही आगाऊचं काही केलं नाही तर आगाऊचं काही करू नको, तुला जर करायचं असेल तर तुझं तू वैयक्तिक काहीतरी कर, नाही तर कुलूप फोड, म्हणजे आमच्या अंगलट काही येऊ देऊ नको. आम्ही वीस वर्षापासून इथं सेवा करत आहोत, पण आमची सेवा विनाकारण काही घालू नको तू, तुला काही करायचं असेल तर काही कर, तुम्हाला काही घेणं देणं नाही म्हणे, तुम्ही फक्त रेकॉर्ड ठेवून द्या, तुमचे तुम्ही कामं करा म्हणे, मला हे आज काही करायचं नाही म्हणे, हे नंतर करायचं आहे. आणि चोवीस तारखेला संध्याकाळी मग आठ साडेआठ वाजता रोहन तालवाड, बबलू हे प्रकाश नायकाचा मुलगा शुभम आडे आणि श्रीपाल नायकाचा मामाचा मामाचा मुलगा यांनी चाबी मागायसाठी घरी आले असता मी आतमध्ये जेवण करत होतो, तर आईने चाबी म्हणून दिलं की चाबी सोबतच आहे म्हणून, आणि मग त्यांनी निघून आले आणि तेथे संतोष असल्यामुळे तिथे त्याने ग्रामपंचायतमध्येच होते चोवीस तारखेला संध्याकाळी. मग मी संध्याकाळी आठ साडेआठ वाजता जेवण करून आलो असता तर तिथं बघतो तर तिथं सगळे जण उभे होते, सगळ्यांच्या गाड्या होत्या, सगळे तिथंच होते. संतोष घरी गेला असता जेवण करायला, मग तिथून मग मी घरी निघून गेलो. मला त्याच्या समोरचं आता संतोष चंदनवार हे सांगते.
संतोष नामदेव चंदनवार, पाणीपुरवठा कर्मचारी. मी सांगतो, मी साडेसहा वाजता ग्रामपंचायत असताना शिरपाल आडे ग्रामपंचायतमध्ये आले होते. मी त्यांना सांगितलं, बा हे असं काही करू नको. तर त्याने मला सांगितले, तुला काही करायचं नाही, हे मी काय आता काही करत नाही, मी चार पाच दिवसांनी करणार आहो. हे आणि मला एवढे सांगितले आणि मी घराकडे गेलो.
Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed.